महाराष्ट्र निर्माण सेनेचा नुकसान करू नका फक्त. सगळ्यांनी इकडे या, सगळ्यांनी इकडे या. सगळ्यांनी इकडे इकडे. महाराष्ट्र
नमस्कार, तुम्ही पाहत आहात पुणे फास्ट 24 न्यूज आणि आता बातमी पाहणार आहोत पुण्यातील रामटेकडी येथील पाणी प्रश्नाविषयीच्या आंदोलनाची. महाराष्ट्र नवनिर्माण सेना साईनाथ बाबर पुणे शहराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली रामटेकडी येथील टँकर पाणी पुरवठा आज बंद करण्यात आला. आदिनाथ सोसायटी SRA project Ramtekdi येथील सोसायटीला गेल्या 5 वर्षांपासून मुबलक पाणी पुरवठा होत नाही, त्यामुळे आज सकाळी 11 वाजल्यापासून सदर आंदोलन सुरू करण्यात आले. पुणे शहरातील असंख्य कार्यकर्त्यांसह व सोसायटीतील सदनिकाधारकांसोबत या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. यात महिला व पुरुषांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या टँकर पॉईंटवरून पुणे शहरातील सर्व पूर्व उपनगरात हडपसर, मगरपट्टा, मोहम्मदवाडी, फुरसुंगी, उरुळी देवाची व इतर गावांना पाणी पुरवठा होत आहे. टँकर पॉईंट बंद झाल्याने सदर गावांचा पाणी पुरवठा आता बंद झाला आहे. जोपर्यंत आदिनाथ सोसायटीला मुबलक प्रमाणात पाणी सुरू होत नाही तोपर्यंत मनसेचे कार्यकर्ते टँकर पॉईंटवर बसून एकही टँकर सुरू होऊ देणार नाही असे साईनाथ बाबर यांनी सांगितले. सध्या टँकर पॉईंट बंद करण्यात आला असून अधिकारी ऑफिस बंद करून गेले आहेत. पाणी भरण्यासाठी आलेले टँकर रिकामेच परत पाठवण्यात आलेले आहेत. या आंदोलनात पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, अमोल शिरस, गोरख इंगळे, खंडू चांदणे, पप्पू घोलप, दादा साठे, सचिन बावरी, वैशाली शिंदे, शोभा कसबे, निलेश पेठे आदी सहभागी झाले होते.
हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. हम तुम्हारे साथ हैं.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचं,
खाली डोकं वर पाय. खाली आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत? महाराष्ट्र निर्माण सेनेचा कुणाचं नुकसान करू नका फक्त. सगळ्यांनी इकडे या, सगळ्यांनी इकडे या. सगळ्यांनी इकडे इकडे. महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा. अरे हमारा नेता कैसा है? अरे हमारा.
हा, सगळं बंद करा.
सगळे वॉल बंद करायला लागतं, त्याशिवाय पंप
गाड्या काढा इथल्या, बाजूला करा गाड्या.
लगेच.
इथं स्थानिक लोकांना पाणी नाही आणि तुम्ही बाहेर पाठवता.
या ठिकाणचं आजपासून पंपिंग सेंटर बंद आहे तुमचं.
करा करा, हे बंद करा, हे सगळं किस्सा बंद करा, हे सगळं, हे बंद करा सगळं.
या ठिकाणी तुम्हाला विनंती करतोय, आम्ही रामटेकडी भागातील हे सर्व नागरिक आहे.
नमस्कार.
या ठिकाणी बरेच वर्ष पाण्याचा प्रश्न आहे. आम्हाला बाकीच्यांच्या पाण्याचा विषय नाहीये, पण ज्या ठिकाणाहून तुम्ही पाणी नेताय तेच आज खरं तर त्यांचेच घसे कोरडे आहेत.
बंद करा, बंद करा
आमच्या रामटेकडी भागातून पाणी सर्व पूर्व भागाला. कृपया सर्व महाराष्ट्र सैनिकांना विनंती आहे, गडबड करू नका. आपल्याला जे त्यांच्याकडून घ्यायचंय त्या गोष्टी आपण घेऊया. कुणीही चुकीच्या पद्धतीने काही करू नका. योग्य वेळी त्यांनी जर आपलं ऐकलं नाही तर योग्य वेळी उत्तर देऊया ना. तुम्ही गडबड करू नका, पाणी तर द्यावं लागणार त्यांना आपल्याला. आणि या ठिकाणी आमची विनंती आहे तुम्हाला, ताबडतोब वॉल बंद करावा आणि जे भरलेले टँकर आहेत त्याला ताबडतोब काढून इथून निघून जायचं. मोकळे पॉईंट पाहिजेत सगळे.
भाऊ, हे पण बंद करायला
तुम्ही हे सगळं ऑफिस बिफिस बंद करायचं. या ठिकाणी जर परत दिसली तुमची लोक तर आम्ही मनसे स्टाईलनी या ठिकाणचं ऑफिस बंद करू. या ठिकाणी जो अधिकारी असेल त्याला मनसे स्टाईलने आम्ही सरळ करू. आमची विनंती आहे तुम्हाला. या ठिकाणी बराच वेळा विनंती केलेली आहे तुम्हाला, त्यामुळे आमची विनंती आता बंद करायचं, तुम्ही निघून जायचं, सुट्टी घ्या. जोपर्यंत रामटेकडीचा पाणीचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी पॉईंट चालू करू देणार नाही. त्यामुळं ताबडतोब बंद करायचं, निघून जायचं लगेच, नाही तर मग आम्ही उचलून बाहेर ठेवू.
चला.
भाऊ, मला काय माहिती माहिती आहे का की आता हे जे आदिनाथ सोसायटी साईडला जातं, रामटेकडीच्या साईडला, त्यांचं बंद करायचं आहे का फुरसुंगीला वगैरे जाणार?
तुमचं टँकर पॉईंट बंद करायचं आहे.
सगळंच बंद. इथं स्थानिक लोकांना पाणी नाही आणि तुम्ही पाठवता फुरसुंगी आणि हे.
अहो, एक तर आदिनाथला पाणी भेटत नाही, तुम्ही आदिनाथच पाणी बंद करता का?
बंद, सगळं बंद, सगळं बंद, सगळं बंद. हा.
सगळं बंद.
नागरिकांचा प्रश्न मिटू द्या. आम्हाला बघा, आम्हाला
हा हा, हे तुम्हाला
फुरसुंगीची अडचण नाही, आम्हाला हडपसरची अडचण नाही. आम्हाला आमच्या रामटेकडीमध्ये आदिनाथ सोसायटी आहे, जवळपास 350 कुटुंब या ठिकाणी राहतात. जर उशाला टाकी आहे आणि ते कोरडं घशाला यांच्या, तर तो पाणी आम्ही जाऊन देणार नाही. आज तर इथं आलोय, पुढच्या वेळेस टाकीवरून सुद्धा वॉल बंद करून तिथंच उपोषणाला बसू. पण ताबडतोब तुम्ही पहिले बाहेर निघा, सगळं बंद करा,
करा, हे पण बंद करा ना, हे पण बंद करा. हा, सगळं बंद करा, सगळं बंद करा.
सगळं बंद करायचंय ताबडतोब यांना. आणि या ठिकाणी पाणी मिळवल्याशिवाय जाणार नाही. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, आपण इथं थांबायचं, सगळे टँकर पॉईंट बंद करायचे आपल्याला. त्या ठिकाणी सुद्धा विनंती आहे, ताबडतोब ज्यांचे ज्यांचे टँकर असेल त्यांनी काढून घ्या. एक 15 मिनिटात तुमचे टँकर नाही निघले तर आम्हाला या ठिकाणी पुढची कारवाई करायला लागेल. त्यामुळे टँकर पॉईंटवाल्यांनी ताबडतोब आपापले टँकर काढून घ्या.
करा साहेब, तोवर बंद करा. राज साहेबांना आत कुठं जाऊ द्या, पाणी पिता नाही मला.
अरे हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो, कैसे? कोण बोलतोय देणार नाही, कोण बोलतोय देणार नाही. या महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या बैलाला पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. यांच्या अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं.
15 दिवसापूर्वी पण व्हिजिट झाली होती अधीक्षक अभियंता आणि मुख्य अभियंताची. त्यानंतर एक 4-5 दिवसापूर्वी पण झालेले. तर पूर्वी काय 4 कनेक्शन होते एक एक इंचाचे, ते सगळे ब्लॉक झालेले होते. आपण ते रिपेअर केले, त्याच्यातून पाणी जाते पण ते पूर्ण सफिशियंट जात नाही, म्हणून परत नवीन एक 4 इंची लाईन टाकायचा निर्णय घेतला आहे. तर जागेवर आमचे 4 इंची पाईप पण पडलेलं आहे. एक 4-5 दिवसामध्ये जागेवर काम पूर्ण होईल.
अहो
काल पाईप टाकल्यात, लेन चालू होईल सर आज ते सगळं.
साहेब, आता 20 दिवस आम्ही तुमच्याकडे रोज येतोय.
हो बरोबर आहे सर, मागच्या वेळेस आपलं बोलणं झाल्याप्रमाणे मी साईट व्हिजिट केली, लगेच डिसिजन घेतला.
तुमच्याकडं तुम्ही मंगळवारी बुधवारी इथं आला, तुम्ही म्हणले 2 तुम्हाला गुरुवारी चालू करतो काम.
हो. हो
आज मंगळवार आहे साहेब.
सर, मध्ये कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याला पण अरेंजमेंट करायला लागते. त्यांनी ते पाईप दुसऱ्या साईटवरच,
कॉन्ट्रॅक्टर आहे बरोबर आहे, आम्ही काय करायचं? मग एक काम करा साहेब, ऐका ना, तुम्ही किती दिवसात करणार आहे?
दुसऱ्या साईटवर. हां.
4 दिवसात. त्यांचं म्हणणं आहे 4 दिवसात आम्ही करणार आहे. तोपर्यंत आम्ही टँकर पॉईंट चालू देणार नाही.
नाही, 8 दिवस.
तुम्ही ज्या 4 दिवस ना 8 दिवस घ्या, आम्ही इथं बसून राहतो.
नाही नाही सर. हां. नाही नाही, टँकर पॉईंट चालू राहू द्या. आता 8 दिवसात नाही झालं तर परत या ना तिथं सर.
8 दिवस नको साहेब, तुमचे 8 दिवस मला अनुभव आहे.
एवढेच काम आहेत काय आम्हाला?
8 दिवसात आम्ही थांबणारच नाही.
एवढेच काम आहेत का सर्व बोलायला?
डे नाईट काम करा, मला 2 दिवसात तुम्ही काम करून द्या
नाही नाही, दोन काय एका दिवसात करायचा प्रयत्न करतो. फक्त कसं परत तुम्ही म्हणायला नको की कमिटमेंट दिली आणि काम नाही झालं.
साहेब. मी वेळ नाही देणार. आम्ही ऐका, तुम्ही ऐका साहेब, इथं 100 मीटर पण लाईन टाकायची नाही.
हां.
आज असं पण दुपार झालेली आहे, टँकर पॉईंट बंद झालेला आहे, तर टँकर पॉईंट आज काय चालू होणार नाही.
हो. हां हां.
तुम्ही सांगा तुमच्या लोकांना जागेवर चालू करा, पाण्याची लाईन आमची उद्या सुरू करा, उद्याचं परवा एक दिवस घ्या, पण तोपर्यंत आम्ही चालू करून देणार नाही, ध्यानात ठेवा. तुम्ही 8 दिवस म्हटले 8 दिवस पण ठेवा, आम्हाला काय अडचण नाही. टँकर पॉईंटवर आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पोरं बसून राहणार.
नाही नाही नाही, 8 दिवस, 8 दिवस मी 8 दिवस सेफर, ऐका, 8 दिवस सेफर साईडला सांगतोय, 24 तासात झालं तर 24 तासात करून देतो काम.
तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे करा आमच्यावर. अहो तुम्ही हे सगळं खोटं बोलता, आम्हाला माहिती आहे साहेब.
हम्म.
तुम्ही किती खोटारडे. आता तुम्हाला जाऊ द्या, काय बोलायचं तुम्हाला. तुम्ही सांगितलं मला ज्या दिवशी पहिल्या दिवशी आयुक्तांना मी पत्र दिलं ना, त्या दिवशी तुम्ही सांगितलं होतं 4 दिवसात चालू करतो म्हणून.
हां हां हां. हो, मग त्याप्रमाणे सांगितलं ना कॉन्ट्रॅक्टरला, त्याप्रमाणे ते पाईप तर झालं चालू करून.
आज 20 दिवस झाले साहेब त्या गोष्टीला.
हां. हम्म. होईल सर, होईल.
तुम्ही एकदा आले, त्या रणपिसे साहेब एकदा आले, आता पावरा आले.
होईल. हां हां हां.
तुम्ही काय वेळ समजता का आम्हाला दरवेळेस नवीन अधिकारी पाठवून?
नाही नाही, नवीन नाही, आम्ही एकत्रच आहे व्हिजिटला. विचारा ना, आम्ही तिघं एकत्रच होतो व्हिजिटला.
अहो येऊन केलं काय साहेब?
असं नाही वेगळं.
त्यांना आता झोपेतून जागा झाली का आज पाईप टाकाय आठवलं ना?
होईल सर, होईल ते. करतोय मी.
मी साहेब तोपर्यंत टँकर पॉईंट चालू करू देणार नाही. तुम्हाला काय करायचं करा.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा,
साईनाथ बाबर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
साईनाथ बाबर आगे बढ़ो, या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या महिलाला, या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या महिलाला, अरे पाणी आमच्या हक्काचं आहे,
हम तुम्हारे साथ हैं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे पाणी आमच्या हक्काचं.
अरे तिकडे एवढं लांब तिकडे जाऊन थांबलो होता. 5 वर्ष
काम चालू आहे म्हणजे काय?
साहेब, जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत इथलं एकही टँकर पॉईंट चालू राहणार नाही.
हे पॉइंट बंद राहणार तोपर्यंत. हे पॉइंट
तुम्हाला वाटतंय ना एका दिवसात करा, 2 दिवसात करा.
पॉईंट बंद.
हा लावा साहेबांना फोन, काय नाही होत.
त्यांच्या उशाला पाणी, त्यालाच पाणी नाही.
आम्ही इथं भरून देणार नाही टँकर तोपर्यंत.
एक पण टँकर चालू राहणार.
महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या बैलाला, या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या बैलाला, भ्रष्ट अधिकाऱ्याच्या बैलाला.
करू 4 इंच लाईन टाकतोय आता.
नवीन लाईन
तर आमच्या उशाची टाके आहेत, आमच्याकडून तुम्ही सगळं पूर्व पुण्याला पाणी देता आणि आम्हाला पाणी नाही. नशीब इथं बसतोय, टाकी बसतो ना साहेब वॉलवर, मग कळायला असतं तुम्हाला. मग कोणाला देऊन नाही देणार, अख्खे सगळं पूर्व भाग तुमच्या अंगावर येईल. मग लोकांना पाणी दिलं पाहिजे ना साहेब, किती दिवस हो. काय लोक बघा, हे बायका बघा सगळ्या रस्त्यावर आल्यात.
आज ह्या सगळ्या कामाला जाणाऱ्या महिला आहेत, कामावरून सुट्ट्या मारल्या त्यांनी का बाबा पाणी मिळालं नाही, सगळी गोरगरीब आहे, हे दोन्ही माट्याच्या कामाला जाणारे, हे सुट्ट्या मारून आज घरी आज थांबल्यात पाण्यासाठी. तर आज काही करा पाणी तोपर्यंत चालू नाही. हा, रामटेकडी परिसरातील विशेष म्हणजे आपल्या आदिनाथ सोसायटीतील सर्व महिला, त्याचप्रमाणे बाकीचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आज या ठिकाणी आपण आंदोलन घेतलंय. टँकर पॉईंटवर आता आपण उभे आहोत. या ठिकाणी महानगरपालिकेचे पावरा साहेब आलेले आहेत. आजच्या या मोर्चाला आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे शहराचे शहराध्यक्ष साईनाथ भाऊ बाबर यांनी नेतृत्व करून आज आपण पाण्याच्या या विषयाबद्दल वाचा फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी सन्माननीय पावरा साहेब या ठिकाणी आलेले आहेत. पावरा साहेबांना आपण विनंती केली, आता या ठिकाणी पावरा साहेब सांगतील, त्यानंतर साईनाथ भाऊ बोलतील.
हा, नमस्कार. एक तुमची जवळजवळ मागील 20 दिवस नाही, मी म्हणतो 1-1.5 महिन्यापासूनची तक्रार असेल ती. आता बरेचसं आपण त्याच्यामध्ये सॉर्ट आउट करण्यासाठी प्रयत्न केले. त्याच्यामध्ये जे एक्झिस्टिंग आपले 4 1-1 इंचचे 4 लाईन होते.
थोडं जोरात बोला साहेब.
हो, जोरात बोला की.
हॅलो, आवाज येतोय का? हां, तर जागेवरचं जे आपण एक एक इंचचे 4 कनेक्शन दिले होते ते बघू, त्याच्यामध्ये गुताव आला होता, ते आपण काढून घेतले, पण त्याच्यामध्ये पण पाण्यामध्ये पाहिजे तसं इम्प्रूव्हमेंट झालं नाही आहे. एक 5-6 दिवसापूर्वीच आमचे मुख्य अभियंत्यांनी पण व्हिजिट केली, मग 4 इंची लाईन टाकायचा निर्णय घेतलेला आहे. तर त्या अनुषंगाने आपण कालच पाईप टाकलेले जागेवर आणि आज लेबर आले की आज आपण चालू केलं की उद्या संध्याकाळपर्यंत जास्तीत जास्त पाईपलाईन पूर्ण करायचा प्रयत्न करू. जास्तीत जास्त एक दिवस लेट होईल, तर 3 दिवसामध्ये आपण जागेवर काम पूर्ण करून जोडून पाणी तुमचं सुरळीत करू.
चौथा दिवस निघू द्या नका साहेब, 6 वर्ष झालं वैताग दिला.
या ठिकाणी पुणे महापालिकेचे अधिकारी, सर्व महिलांना विनंती आहे इकडे या. सर्व महिलांना विनंती आहे, अधिकारी, पोलीस यंत्रणा सर्व तुमच्यासाठी झालेली आहे. सर्व महिलांना, आपल्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे, जवळ या. या ठिकाणी आदिनाथ सोसायटीतील सर्व नागरिक गेले 20 दिवस महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाण्यासाठी झगडते. खरं तर साहेब तुमचं म्हणणं 1 महिना आहे, पण ज्या दिवसापासून आदिनाथ सोसायटी तयार झाली त्या दिवसापासून या ठिकाणचा सर्व पाण्याचा प्रश्न आहे. या ठिकाणी 8 दिवसातून एकदा पाणी सोडलं जातं, 8 दिवसातून एकदा पाणी सोडलं जातं. 8 दिवसामध्ये घरामधलं कुठलं कुठलं पाणी भरायचं, घरामध्ये वॉशरूमला पाणी लागतं, घरामध्ये कपडे धुवाय पाणी लागतात, आंघोळीला लागतं, महिलांना स्वयंपाकासाठी लागतं, पिण्यासाठी पाणी लागतं. हे 8 दिवसातून 15 मिनिटं 20 मिनिटं येणारं पाणी कसं भरून ठेवायचं? खरं तर आपण म्हणतो की कुठेतरी विकास झालाय, लोकांना घरं मिळाली, पक्की घरं मिळाली, पण त्या ठिकाणी पाणीच नसेल तर त्या घरांचा काय उपयोग? तर अशा प्रकारे गेले 20 दिवस झाला आम्ही तुम्हाला फॉलोअप करतोय. आमची विनंती तुम्हाला त्या दिवशी पण होती, आज पण आहे. आम्ही या ठिकाणी बघा तुम्हाला शब्द देतोय की या ठिकाणी तुम्ही उद्या संध्याकाळी पाणी चालू करा, आमचा टँकर पॉईंट चालू करा, काहीच अडचण नाही. पण तुम्ही जोपर्यंत चालू करत नाही पाणी तोपर्यंत आम्ही टँकर पॉईंट सुरू होऊन देणार नाही. कारण ज्या पद्धतीने फक्त आमच्या महिला उन्हातान्हात उभे आहेत, आम्ही महिलांना थोड्या वेळात घरी जायला सांगणार आहे, पण आमचे युवा कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही वेळा नियोजित करून इथं उभं राहणार आहे. या ठिकाणी एकाही टँकरला, एकाही अधिकाऱ्याला या टँकर पॉईंटला येऊन देणार नाही. तुम्ही आज दिलं आम्हाला पाणी, आज उद्या टँकर पॉईंट सुरू करा, उद्या दिलं उद्या सुरू करा. पण आम्हाला बघा बाकीच्यांच्या पाण्याची अडचण करायची नाहीये. पण तुम्ही जे रामटेकडीच्या उशाला एवढ्या टाक्या आहेत, इथून सर्व पुणे पूर्व पुण्याला पाणी जातं आणि या ठिकाणी जर रामटेकडीतील आमच्या सोसायटीला, आदिनाथ सोसायटीला पाणी नसेल तर आम्ही या ठिकाणी गप्प बसणार नाही. आमची विनंती आहे, फक्त आम्ही या ठिकाणचं आंदोलनाच्या ज्या महिला आहेत आमच्या सगळ्या हातावरचं पोट, घरचं काम बघून काम करणाऱ्या महिला आहेत, त्यांना सर्वांना घरी पाठवणार आहे. पण या ठिकाणी कुठलाही टँकर पॉईंट सुरू होऊन देणार नाही. तुम्ही आज आत्ता 15 मिनिटात सुरू करा, काम सुरू झालंय. तुम्ही आज 5:30 वाजता जे मेन लाईनला जोडायचं तुम्ही जोडा, उद्या जोडा, पण जोपर्यंत तुम्ही पाणी देत नाही तोपर्यंत या ठिकाणी आमचं आंदोलन सुरू राहणार. या ठिकाणी आम्ही इकडे तिकडे गेलो, तुम्ही टँकरवर लोक आली, इथं पॉईंटवर लोक आली, तर आम्ही यावेळेस त्यांना रिक्वेस्ट करून हात जोडून बाहेर काढली होती. उद्या आम्ही बाहेर नाही काढणार, त्यांना जागेवर बांबूचे फटके देणार आणि त्यानंतर त्यांना पाठवणार. त्यामुळं आमची विनंती आहे, या ठिकाणी आपण आम्हाला ते कराय भाग पाडू नका. आमचे पोलीस यंत्रणा या ठिकाणी आहे, पोलीस यंत्रणेला पण त्यांचं पण खूप सहकार्य असतं. खरं तर मागं पण आंदोलनामध्ये आमचा संतोष भाऊ तानवडे या ठिकाणी आपल्या वानवडी पोलीस स्टेशनचे आहेत, त्यांना माहिती आहे की हे कधी चुकीचं आंदोलन करणार नाही, पण पर्याय नसल्यामुळं आम्हाला या सर्व गोष्टी कराव्या लागतात. आमची विनंती आहे, आज साहेब तुम्ही इथं आलाय, तुम्हाला शर्टाला तुमच्या अंगाला एक बोट सुद्धा लावलं नाही आम्ही, कारण आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडून कामाची. जर तुम्ही काम सुरू केलं, आत्ता 15 मिनिटात तुमचं जागेवर काम सुरू आलं, आम्ही इथंच आहे, आम्ही काळजी करू नका. आम्हाला वाटलं पाणी आलं, उद्या संध्याकाळी आपण परवा टँकर पॉईंट सुरू करू, पण तोपर्यंत आम्ही सुरू करून देणार नाही नक्की.
सुरू करा आणि नंतर आमचं ते हे बंद करू आम्ही.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.